Navkesari news मध्ये आपलं स्वागत. सत्य मांडणे हा जर गुन्हा तर कमी आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम आहे आणि म्हणून जनतेचा नेहमी प्रश्न घेऊन नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून 4 दिवसापूर्वी आम्ही एक आपणाला न्यूज दाखवले होते. आमदार खासदार यांचं दुर्लक्ष, वाहतूक विभागाचं दुर्लक्ष अशी एक बातमी दाखवली होती. घोडबंदर परिसरात, त्याचबरोबर आपणाला काजूवाडी परिसरामध्ये, चायना ब्रिज परिसरामध्ये असंख्य असणाऱ्या खड्ड्याबद्दल आपण न्यूज केली होती. अनेक गाड्यांचे ॲक्सल तुटत होते, पण खऱ्या अर्थानं इथल्या आमदार आणि खासदारांचं अभिनंदन करावं वाटतंय. आम्ही न्यूज दाखवली आणि आपण त्या न्यूजची दखल घेतली आणि आज ते काम सुरू होत आहे. खऱ्या अर्थानं हजार मरणानं मरणारे प्रवास करणारे प्रवासी मात्र आज त्या प्रवाशांच्या मनातल्या भावना कुठेतरी आपणाला खऱ्या अर्थानं आणि वेदना यांना मुठमाती मिळाल्याचं बघायला मिळतंय. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा प्रश्न, भले मोठे पडलेले खड्डे आणि त्या खड्ड्यातनं मार्ग काढणारे प्रवासी, गेल्या अनेक वर्ष मात्र न्यायाच्या प्रतीक्षा असणाऱ्या प्रवाशांना मात्र आज खऱ्या अर्थानं दिलासा मिळतोय. बातमी दाखवल्यानंतर जर अशा प्रकारची जर कामं होत असतील, आपण बघू शकतो भले मोठे पडलेले खड्डे, त्यामध्ये भले मोठे टाकलेले दगड, त्यावर सिमेंट, त्यावर आपण बघू शकतो डांबरीकरण होते. पण खऱ्या अर्थानं मला एक लोकांचा किंवा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा लोकांचं नेतृत्व करताना अनेक लोक आहेत, त्यामुळे आपण बघू शकतो की जर अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील, अशा प्रकारच्या जर सगळ्या घटना घडत असतील, तर घटना घडून गेल्यानंतर मग पुन्हा अशा प्रकारचे आपण बघू शकतो. आज या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं या ठिकाणी हे काम प्रगतीपथावर सुरू आहे. आपण मोठ्या संख्येने हे काम सुरू आहे. पण माझा प्रश्न हा येतो की बातमी दाखवल्यानंतर त्याची दखल घेतली आणि आज काम आहे ते प्रगती पथावर जोरात चालू आहे. त्याच्यानंतर खासदार राजन विचारे सुद्धा या रस्त्यावरून जात असताना त्यांनी तो विषय मांडला. खऱ्या अर्थानं नक्की ह्या घोडबंदर परिसरामध्ये, काजूवाडी, त्याचबरोबर चायना ब्रिज परिसरामध्ये अशा प्रकारचे खड्ड्याचं साम्राज्य, आता हे खड्डे भरले जात आहेत. ह्या खड्ड्यांची गॅरंटी किती आहे माहित नाही, पण मात्र आम्ही जे दाखवतोय त्यावरती कुठंतरी अंकुश ठेवतोय आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, म्हणून कुठंतरी हे काम होतंय. नाहीतर धरण उशाला आणि कोरड घशाला, जखम मांडीला आणि मलम शेंडीला लावायचं काम आहे ही संपूर्ण मंडळी करते. पण आज खऱ्या अर्थानं आरोप प्रत्यारोप मी करत नाही, पण मी अभिनंदन करतो की इथल्या लोकप्रतिनिधींचं, इथल्या असणाऱ्या मतदार राजांचं आणि त्याचबरोबर वर्षानुवर्षांनी पिढ्यानपिढी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मतदान करणारी लोक आज त्यांच्या खऱ्या अर्थानं आज त्यांच्या मनातल्या भावना, त्यांच्या वेदना कुठंतरी आज मूठ माती मिळाले बघायला मिळते. भले मोठे असणारे या ठिकाणी खड्डे, त्या खड्ड्यांना मूठ माती मिळाले, खड्डे भरले जात आहेत आणि त्यामुळं ही वाहतूक कोंडी पुन्हा सुरळीत होईल पूर्वपथावर. आणि म्हणून आम्ही ज्या पद्धतीनं दाखवलं होतं की 4 दिवसापूर्वी जी बातमी दाखवली होती, न्यूज दाखवली होती आणि त्या अनुषंगानं पुन्हा हे काम सुरू झाले. खऱ्या अर्थानं आपल्या समस्या, आपले प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. नक्कीच नवकेसरी आपला आवाज जनतेच्या दरबारपर्यंत पोहोचवण्याचं काम करील. पुन्हा एकदा इथले आमदार, खासदार आणि त्याचबरोबर वाहतूक आणि इथले समाजसेवक ह्या सगळ्यांना मी श्रेय देतो आणि नवकेसरीच्या माध्यमातून, प्रवाशाच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की खरंच आम्ही दाखवलेल्या बातमीला आपण यश दिलं आणि आज हे काम सुरू होतंय. खऱ्या अर्थानं हा अभिनंदन, खऱ्या अर्थानं सर्व इथल्या लोकप्रतिनिधींचं अभिनंदन, त्याचबरोबर समाजसेवक आणि त्याबरोबर वाहतूकचे सर्व अधिकारी आणि हे काम करणारा ठेकेदार त्यांचं अभिनंदन. आता हा किती रस्ता चालेल, किती प्रकारच्या, किती अतिशय चांगलं काम होईल का निकृष्ट काम होईल हे सांगू शकत नाही, पण मात्र बातमी दिल्यानंतर त्याची दखल घेतली त्याबद्दल नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून ह्या सर्व अधिकाऱ्यांना मी सलाम करतो. कॅमेरामॅन सीमा रजपूत, रिपोर्टर सागर पाटील, घोडबंदर, चायना.